आपण प्रवासाला गेलो, स्पेशली हिल स्टेशनवर, आणि खाली कोणत्याही वाहनाने जर उतरत असू तर कानाला दडे गेल्याचं जाणवतं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर कान काही वेळा बंद झाल्याचं किंवा कमी ऐकू येत असल्यासारखं जाणवतं. पण दोन्ही कानांनी अचानक काही ऐकूच येत नाही असं झालं तर? मुळात ते काही कारणापुरतं नसून तो एक दुर्मिळ आजार आहे, ज्याला सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस असं म्हणतात. सध्या ज्येष्ठ गायिका alka yagnik यांना या आजाराचं निदान झालंय. जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस हा आजार नेमका आहे तरी काय. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha M T B आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आलेख. तर सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस म्हणजे काय? तर अमेरिकन स्पीच लँग्वेज हिअरिंग असोसिएशनच्या एका वेबसाईटवरील माहितीनुसार कानाच्या आतल्या बाजूला कोणतीही इजा झाली किंवा दुखापत झाली तर अशा प्रकारचा सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस होतो. कानाच्या आतल्या भागात असणाऱ्या नर्व्हजमध्ये अडथळा आल्याने मेंदूसोबतच्या संपर्कात अडथळे येतात. काहींसाठी यामुळे कमी आवाजात ऐकणंही कठीण होतं, तर अनेकदा मोठे आवाज अस्पष्ट अथवा दबल्यासारखे ऐकू येतात. अशा प्रकारचं बधिरपण हे बहुतेकदा कायमस्वरूपी असून त्यावर औषधांमुळे किंवा शस्त्रक्रियांमुळे देखील कोणताही परिणाम होत नाही. अशा वेळेस मग हिअरिंग एड म्हणजे श्रवण यंत्राची मदत घेता येऊ शकते. आता याची कारणं काय असू शकतात? तर बऱ्याच काळाचं आजारपण, अनुवंशिकता, वाढतं वय, कोणतीही डोक्याला जर दुखापत झाली असेल किंवा डोक्याला जोराचा मार लागला असेल, कानाच्या आतल्या बाजूच्या रचनेमध्ये त्रास होणं, मोठा आवाज सतत ऐकणं या कारणामुळे हे अशा प्रकारचं बधिरपण येण्याची शक्यता असते. आता हा आजार नेमका कशामुळे होऊ शकतो? कानाच्या आतल्या बाजूला सेन्सरीन्यूरल हिअरिंग सेल्स आणि ऐकू येण्याची एक नस असते जी आपल्या मेंदूपर्यंत जाते. जेव्हा आवाज होतो तेव्हा ध्वनी लहरी निर्माण होतात आणि कानाच्या पडद्यामागे कंपन निर्मा-, निर्माण होतात. हाडांच्या साखळीमार्फत ती कंपनं आपल्या कानांपर्यंत पोहोचतात आणि त्याचे रूपांतर इलेक्ट्रिक सिग्नलमध्ये होऊन ते मेंदूपर्यंत पोहोचतात आणि आपल्याला ऐकू येतं. यामध्ये जेव्हा आतल्या कानाच्या पेशीला किंवा नसेला जर इजा झाली तर त्यामुळे जे बहिरेपण येतं त्याला सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस असं म्हणतात. कधी कधी बहिरेपण हे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनुवंशिक असतं, तर केव्हा इन्फेक्शनमुळे सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस होऊ शकतो. विशेषतः व्हायरल इन्फेक्शनमुळे हे अचानक बहिरेपण पदरी पडतं किंवा खूप आवाजाच्या ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तींना देखील हा आजार होण्याची दाट शक्यता असते. या व्यतिरिक्त वाढत्या वयामुळेही ऐकण्याच्या नसांची क्षमता कमी होऊन बहिरेपण येऊ शकतं. शिवाय वाढतं ध्वनी प्रदूषण, आपली लिव्हिंग सायकल, मोठ्या आवाजात गाणी ऐकण्याची किंवा सतत हेडफोन्स लावून काही ना काही ऐकत असण्याची सवय जर असेल तर त्याचा हा दुष्परिणाम नक्की होऊ शकतो. कारण समजून घेतली तर मग आता त्याची काळजी कशी घ्यायची हे देखील जाणून घेऊयात.
आपल्याला एका कानानं कमी ऐकू येत असल्याचं सहसा लक्षात येत नाही, कारण आपला दुसरा कान हा नीट असतो. त्यामुळे जर का थोडी जरी शंका आली की आपल्याला ऐकण्याच्या बाबतीत काहीतरी समस्या जाणवते, तर जराही वेळ न घालवता E N T स्पेशलिस्टकडे जा. तिथे काही हिअरिंग टेस्ट केल्या जातात आणि नेमकं तुम्हाला काय झालंय, नेमकी कानाचे कोणते इश्यू आहेत, काय आहे, तो आजार होतो, तो आजार कोणता आहे याचं निदान होतं. बऱ्याचदा असं होतं की ऐकायला कमी येत असल्याच्या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं जातं. आंघोळ करताना कानात पाणी गेलं असेल किंवा मग दडा बसला असेल असं काहीसं आपण म्हणतो आणि आपण दुर्लक्ष करतो किंवा टाळटाळ करतो, पण ते करू नका. शक्य असेल तितक्या कमी आवाजात गाणी ऐका किंवा टीव्ही पहा. जर का तुमचं काम सतत हेडफोन्स लावून असेल तर काही काळ का होईना पण कानांना आराम द्या. जाता जाता alka yagnik यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून काय लिहिलं होतं हे जाणून घेऊयात. काही आठवड्यांपूर्वी विमानातून बाहेर पडत असताना मला अचानक जाणवलं की मला काहीच ऐकू येत नाहीये. या घटनेनंतरच्या काही आठवड्यांमध्ये बराच धीर एकवटल्यानंतर आता मला मौन सोडायचंय. इतके दिवस मी काही करताना दिसत का नाहीये याची चौकशी करणाऱ्या माझ्या सगळ्या मित्रमंडळी आणि सदिच्छकांना यामागचं कारण आता मला सांगायचंय. alka yagnik यांनी पुढे असंही म्हटलं की मला अतिशय दुर्मिळ आजार झालाय, सेन्सरीन्यूरल हिअरिंग लॉस असं या आजाराचं नाव. व्हायरल अटॅकमुळे हा आजार होतो. मी अगदी बेसावध असताना हा इतका मोठा धक्का मला अचानक बसला. मी अजूनही परिस्थिती समजून घेण्याच्या प्रयत्नात आहे, त्यामुळे माझ्यासाठी प्रार्थना करा. माझे फॅन्स आणि तरुण सहकाऱ्यांना मला अतिशय मोठ्याने वाजणारं संगीत आणि हेडफोन्स याविषयी खबरदारीचा इशारा द्यायचा. माझ्या प्रोफेशनल आयुष्यात आरोग्याला असणाऱ्या धोक्यांविषयी कधीतरी लिहिण्याची मला इच्छा आहे, असंही alka yagnik यांनी त्यांच्या या पोस्टमध्ये म्हटलंय. पुढे तर असंही म्हणाल्या की तुमचं प्रेम आणि पाठिंबा यांच्या मदतीने नवीन आयुष्याशी जुळवून घेण्याची आणि तुमच्यापर्यंत परत येण्याची मला आशा आहे. या कठीण प्रसंगात तुमचा पाठिंबा आणि समजूतदारपणा हा माझ्यासाठी फार मोलाचा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या दुर्मिळ आजाराबद्दलची माहिती दिली. तर यापैकी कोणतेही लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील किंवा तुम्हाला ऐकण्याच्या संदर्भात काहीही अडचणी येत असतील तर नक्की डॉक्टरांकडे जा, तपास करून घ्या आणि त्याचं निदान काय होतंय ते पहा. आणि हो, alka yagnik यांची कोणती गाणी लूपवर तुम्ही सतत ऐकत असता हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. दरम्यान व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कमेंट मार्फत पोहोचवा. त्यासाठी maha M T B Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.